नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात Kataksh. संजय दत्त एक सुप्रसिद्ध अभिनेता आणि तितकंच वादग्रस्त व्यक्तिमत्व. हिंदी सिनेसृष्टीत एक से बढकर एक सुपरहिट सिनेमे देणारा संजय दत्त. याचे आईवडील दोघेही 80च्या दशकातले प्रसिद्ध अभिनेते. स्टार किड असल्यामुळे लहानपणापासून लाडात वाढलेला संजय दत्त कुमारवयातच नशाखोरीच्या आहारी गेला. नशाखोरीशी संबंधित प्रवास यावर त्यांनी स्वतः अनेक मुलाखतींमध्ये आणि सार्वजनिक मंचांवर मोकळेपणाने बोलले आहे. त्याच्या नशाखोरीच्या व्यसनाची सुरुवात कॉलेजच्या काळात झाली, जेव्हा ड्रग्ज घेणे हा ट्रेंड किंवा कूल गोष्ट मानली जात होती. संजय दत्त यांनी सांगितले की तो अत्यंत लाजाळू स्वभावाचे होता. विशेषतः मुलींशी बोलताना त्याला फार लाजल्यासारखं व्हायचं. ड्रग्समुळे आत्मविश्वास वाढेल, मनातील लाजाळूपणाचा गंड निघेल अशा गैरसमजामुळे त्यांनी ड्रग्ज घेणे सुरू केले. कोकेन, हेरॉईन, LSD यासह जवळपास सर्व प्रकारचे ड्रग्ज तो घेत असत आणि त्याच्या मते जगात असा कोणताही ड्रग नाही जो त्यांनी घेतला नाही. त्याच्या व्यसनाची तीव्रता इतकी होती की त्यांनी एकदा 2 दिवस सलग झोपेत घालवले आणि जागे झाल्यावर त्यांना घरातील नोकराने सांगितले की तो 2 दिवस झोपला होता, ज्यामुळे त्याला फार मोठा धक्का बसला होता. हा अनुभव त्याच्यासाठी एक टर्निंग पॉइंट ठरला. संजय दत्त यांनी नशाखोरीपासून मुक्ती मिळवण्यासाठी अमेरिकेतील रिहॅबिलिटेशन सेंटरमध्ये उपचार घेतले आहेत. त्याचे वडील सुनील दत्त यांनी त्याला अमेरिकेत नेले. त्या उपचारादरम्यान त्याला शारीरिक आणि मानसिक आव्हानांचा सामनाही करावा लागला आहे. रिहॅबमधून परतल्यानंतरही त्याच्यासमोर ड्रगपासून अलिप्त राहण्याचे फार मोठे आव्हान होते. जेव्हा त्याचा ड्रग पेडलर त्याला पुन्हा ड्रग्ज ऑफर करण्यासाठी आला, त्यावेळी संजय दत्तने नकार देत आणि त्याला निघून जायला सांगितले. या घटनेला तो त्याच्या आयुष्यातील फार मोठा विजय मानतो. संजय दत्त याने नशाखोरीच्या या भयानक काळाला 9 वर्षांचा नरक असे संबोधले आहे. ड्रग्समुळे त्याचे आयुष्य एकाकी आणि उद्ध्वस्त झाले होते. रिहॅबमधील 2 वर्षांच्या उपचारानंतर आणि त्यानंतरच्या कठोर आत्मसंयमामुळे तो या व्यसनातून बाहेर पडला. आता तो गेल्या 4 दशकांहून अधिक काळ स्वच्छ जीवन जगत आहे. आयुष्य, काम आणि फिटनेसमधून मिळणाऱ्या नैसर्गिक आनंदाला तो महत्त्व देतो. या अनुभवामुळे ड्रग्ज विरोधी मोहिमांना तो नेहमी पाठिंबा देत असतो. 2019मध्ये त्याने ड्रग फ्री इंडिया मोहिमेचा भाग म्हणून एक व्हिडिओ शेअर केला, ज्यामध्ये त्याने तरुणांना ड्रग्जपासून दूर राहण्याचे आवाहन केले होते. तसेच संजय दत्तने भारतात ड्रग डी ॲडिक्शन सेंटर्स उभारण्याची योजना आखली आहे, जेणेकरून सर्वसामान्य लोकांना परवडणारे उपचार मिळू शकतील. संजय दत्त यांचा हा प्रवास केवळ त्याच्या वैयक्तिक ड्रग्ज विरोधी लढाईपुरता मर्यादित नाही, तर तो अनेकांसाठी प्रेरणादायी आहे. त्याने ड्रग्जच्या विळख्यातून बाहेर पडून स्वतःचे आयुष्य पुन्हा रुळावर आणले आणि आज तो यशस्वी अभिनेता आणि निर्माता म्हणून कार्यरत आहेत. अलीकडेच संजय दत्त याने त्याच्या आगामी चित्रपट द भूतनीच्या प्रमोशन दरम्यान भूतांशी संबंधित स्वतःचा अनुभव शेअर करत सिनेविश्वात खळबळ माजवली. तो म्हणाला, 2-3 वेळा मी भूत पाहिले आहे आणि त्यावेळी मी नशेतही नव्हतो. तो राहत असलेल्या इमारतीत रात्री 2-3 वाजता एक लुंगीवाला व्यक्ती दिसायची. असो, हा भूताटकीचा अनुभव तो नशा करत असतानाच्या वेळी आलेला असणार. अंधश्रद्धा निर्मूलन समिती रोजराजपणे या भूताटकीच्या मिथकांना रोजराज आव्हाने देत समाजमनात अंधश्रद्धेविषयी जनजागृती करत असताना संजय दत्त सारख्या सेलिब्रिटीने अशी भूताटकीची गोष्टी मोठ्या मंचावरून स्वअनुभव म्हणत सांगणे म्हणजे अंधश्रद्धेला बढावा देणे आहे का? आपली प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा.
धन्यवाद.